व्हिडिओमध्ये दाखवायचे आणि ग्राहकांना प्रॅक्टिकली तिथं गेल्यानंतर द्यायचे.
हा.
प्रयत्न असायचा आपण काहीतरी नवीन करूया.
ओके.
बारा तेरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत
खरोखरच करता की फक्त आपलं व्हिडिओ मध्ये दाखवण्याकरता तसं?
ते सांगण्यासाठी तर माणूस काहीही सांगू शकतो.
असतं की किचन मध्ये कस्टमर कस्टमरला परवडतं, तसं तुमचं पण आहे का? संकट तर तुमच्यावर आले आले का?
भांडे धुण्यापर्यंत आम्ही इतकं स्ट्रगल केलेलं आहे. तो ग्राहक तुम्हाला शोधत दुसऱ्या वेळेस येईल. सगळ्या बाजारचा भाजीपाला शेतकऱ्यांकडून गोळा करून घेतो.
हा, स्टाफ कसा मॅनेज करून ठेवला तुम्ही?
ग्राहक आपलं रिपीट आहे, बनवतंय, जे नॅचरल बनवतंय तेच तुमच्यापर्यंत पोहोच.
हो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रफुल्ल काळे. आज मी आलोय Hotel Aniket इथे. अं, हॉटेल अनिकेतचे मालक Aniket Jadhav यांची स्पेशल मुलाखत घेण्यासाठी, एक संवाद साधण्यासाठी. त्यांचं Hotel Aniket हे नाव खूप आमच्या पंचक्रोशीमध्ये खूप गाजलेलं आहे वगैरे आणि खूप जुना त्यांचा हॉटेल व्यवसाय आहे. तर आज म्हटलं यांचा एक आपल्या युवा पिढीला एक प्रोत्साहन भेटन, हॉटेल व्यवसायाची स्थापना वगैरे कशी केली त्याचा आपण एक मुलाखत घेऊ म्हटलं. आणि आपल्या अं, तुम्हाला सांगावे की त्यांनी सुरुवात कशी केली, तर आपण एक छोटीशी मुलाखत त्यांची आपण घेऊ. तर अनिकेत सर, तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे प्रथमतः.
नमस्कार
तर अनिकेत सर, तुमची हॉटेल व्यवसायामध्ये रुची कस काय झाली आणि हॉटेल व्यवसाय तुम्ही सुरुवात करावा, आपण हॉटेल व्यवसायच हा व्यवसायच का निवडला तुम्ही?
सर, विशेष म्हणजे मी शाळा शिकत असतानाच मला व्यवसाय करण्याची खूप इच्छा होती.
हो.
असं काहीतरी खटपट करायचो मी, काहीतरी नवीन करायचं आणि नेहमीच माझा असा प्रयत्न असायचा आपण काहीतरी नवीन करूया.
ओके. हम्म. ओके.
तर मग असंच मग मी इयत्ता नववीत असताना नववीचे पेपर झाल्यावर शाळेला सुट्टी लागली.
हा.
तर दोन हजार तेरा चौदा साली साधारण मी इथंच आमचं एक घर होतं छोटंसं, घराच्या बाहेर एक वडाचं झाड होतं आणि एक चिंचेचं झाड होतं.
हम्म. ओके.
मग त्या वडाच्या झाडाखाली मी एक रसवंती गृह टाकलं.
हम्म.
मग त्या रसवंती गृह चालवता चालवता थोडस येणारे पैसे, होणारा ग्राहक याच्यातून काहीतरी नवीन शिकण्यास भेटलं.
हा.
मग हळूहळू एक चहाचं दुकान टाकलं.
ओके.
त्याच्यानंतर तिथे नाश्ता सुरू केला.
हम्म.
त्याच्यानंतर एक छोटस नाश्ता सेंटर थोडस जरा चांगल्या पद्धतीने बनवलं व्यवस्थितरित्या.
हो.
मग थोडं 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 शिकत जात जात हळूहळू पुढे एक प्युअर व्हेज रेस्टॉरंट टाकलं. त्याच्यानंतर आज आपण बसलो या ठिकाणी, आपलं बार आहे, रेस्टॉरंट आहे आणि लॉजिंग देखील आहे.
हम्म. ओके. हा.
म्हणजे आपण हळूहळू हळूहळू हळू असं थोडं थोडं करत करत या ठिकाणी आजचा प्रवास आपला इथपर्यंत दोन हजार बारा तेरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत पोहोचलाय.
ओके. तर तुम्हाला घरून हॉटेल सुरुवात करण्यासाठी काही पैसे वगैरे, भांडवल वगैरे घरून काही मदत भेटली होती की तुम्ही त्या रसवंतीच्या साठवल्या पैशातूनच हे मोठा व्यवसाय चालू केला?
नाही, शंभर टक्के रसवंतीच्या पैशांवरती एवढा मोठा व्यवसाय उभा करणं नक्कीच सहज गोष्ट नाहीये.
हो. हो.
अं, यामध्ये माझी आई, वडील, माझा भाऊ असेल, या तिघांचंही खूप मोलाचं योगदान आहे आणि खर तर हा व्यवसायच त्यांच्यामुळे उभा राहिलाय आज या ठिकाणी.
हा. हो. ओके. तुमचं घरची म्हणजे घरच्या घरच्यांचा आधी कोणाचं हॉटेल वगैरे होतं का व्यवसाय होता घरच्यांचा आधी?
नाही सर, नाही. आमचा घरच्यांचा कसलाही कुठला व्यवसाय वगैरे नव्हता. हॉटेल व्यवसायाशी आमच्या घरच्यांची कुठलाही काय अशी जुनी नाळ नव्हती, जुना काही संबंध नव्हता किंवा वारसा म्हणतो आपण त्याला, असा काही वारसा नव्हता आम्हाला.
हा हा. हा हा. हम्म.
हेच आयडियाने आम्ही शिकत, आमच्या इच्छाने काहीतरी नवीन करायचं आणि त्यातून आम्ही या हॉटेल व्यवसायात पदार्पण केलं आणि नक्कीच तो व्यवसाय यशस्वीरित्या करून दाखवलाय.
हा. म्हणजे घरच्यांचं मग बॅकग्राऊंड काय आहे तुमचं? फॅमिली बॅकग्राऊंड काय कम?
फॅमिली बॅकग्राऊंड, आम्ही शेतकरी कुटुंबातूनच आहे मी.
हो.
त्यामुळं हे शिकण्यासाठी, इथपर्यंत येण्यासाठी खरंच खूप अडचणी आल्या.
हो. हो हो. मग आजकालच्या पिढीला चांगला संदेश आहे, शेतकरी कुटुंबातला मुलगा येऊन चांगला त्याचा स्वतःचा एक व्यवसाय चालू करतो, हे एक उदाहरण चांगलं आहे. म्हणजे तुम्ही करताय ते खूप चांगलं करताय सर तुमचं हॉटेल.
नक्कीच नक्कीच.
आणि तुमचा मोठा पण अं, भाऊ भाऊ तुम्ही आता म्हटलं आपल्या मुलाखत, भाऊ तो तो भाऊ काय करतो म्हणजे?
हो हो हो. आम्ही दोघंही मिळून हाच व्यवसाय सांभाळतो.
हो.
म्हणजे आज जवळपास आपल्याकडे एकवीस कामगार आहेत.
हा हा.
एकवीस कामगार आणि एवढं सगळं बघणं यासाठी आमच्या भावाचं खूप मोलाचं योगदान आहे आम्हाला.
हो. हो हो.
आम्ही दोघं मिळूनही या ठिकाणी हाच व्यवसाय बघतो आणि
त्यांनी तुम्हाला खूप मोठं सहकार्य केलंय.
नक्कीच नक्कीच खूप.
दोघांच्या कष्टातून, मेहनतीने.
येस येस इथपर्यंत आलो.
ते म्हणतात ना, दोन भाऊ एकत्र आला तर जगात कुठं पण जाऊ शकतात, काही पण करू शकतात. तसं लाईव्ह जिथं जगतं एक उदाहरण आहे, दोन भावांनी मिळून हा मोठा व्यवसाय चालू केलेला आहे त्यांनी.
नक्की सर.
अं, सर, हॉटेलमध्ये आपल्या स्पेशल असं काय आहे की ग्राहकांना ते अट्रॅक्ट करतं, ग्राहक ते येतो आवर्जून येतं आणि खातो तुमच्याकडं?
सर, प्रथमतः जर तसं बघण्यासाठी बघण्यासारखं असं आहे आपल्याकडं की आपण अशी स्पेसिफिक अशा गोष्टी आहेत ना की आपण क्वालिटी आणि स्वच्छता यावरती खूप जास्त फोकस करतो आणि ग्राहकांना देणारी प्रत्येक डिश ही आपण स्पेशल म्हणूनच प्रोव्हाइड करतो.
हा. हम्म. हा. हो. हो. हो हो.
तर आपल्याकडे त्यातले त्यात कंदुरी चिकन चालू आहे, कंदुरी मटन चालू आहे.
हो. हो हो.
तर कंदुरी चिकन, कंदुरी मटन ही कन्सेप्ट अशी आहे ना की आजच्या धावपळीच्या युगात लोकांना चुलीवरच, थोडक्यात आपण म्हणतो कसं, चुलीवरती बनवलेला स्वयंपाक, नॅचरल स्वयंपाक हे टच.
हा. हम्म. हा. हो, बरोबर आहे. हा हा. थोडी गावा गावाकडचा टच येतो त्या जेवणामध्ये.
येस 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 आणि हे हे धावपळीच्या जीवनात हे शक्य होत नाही.
हा.
पाट्यावरती वाटलेला मसाला, चुलीवरती शिजलेली भाजी, चुलीवरती बनवलेली भाकरी, ह्या सगळ्या गोष्टी देण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि ते ग्राहकांपर्यंत पोहोचवतोय.
हा. बरोबर आहे. हा. प्रयत्न. हो.
आपण कंदुरी मटण कन्सेप्ट चालू केलेली आहे.
हम्म.
पूर्ण बोकड कापणे, त्याचा पूर्ण बोकड शिजवणे, त्याचा अर्क त्यामध्ये उतरतो आणि त्याची एक टेस्टच वेगळी होऊन जाते.
हा. हो. मग ते शरीर आपल्या खाण्याकरता पण ते चांगलं उपयुक्त असतं कंदुरी मटण.
नक्कीच नक्कीच सर. म्हणजे ते कंदुरी मटण खाण्यासाठी माझ्याकडे खूप लांब लांबून कस्टमर येतात, खूप लांब लांबून ग्राहक येतात आणि प्रथम प्राधान्य त्याला देतात.
हो हो. ओके.
कंदुरीसाठी चांगला आहे कल आहे आपल्याकडे.
कंदूर मासे वगैरे नॉनव्हेज पण सगळ्या प्रकारचं नॉनव्हेज भेटतो आपल्याकडे.
नक्की नक्की सर. आपल्याकडं नॉनव्हेज मध्ये तुम्हाला सांगतो, आपल्या मुळा डॅमचं धरण आहे इथं जवळच.
मुळा डॅम धरणाचे मासे आपल्याकडे ताजे आणि फ्रेश मासे असतात.
हा. हो.
त्यानंतर मटण असतंय फ्रेश, चिकन असतंय. आणि यात आपण ताट, थाळी अशी वेगवेगळी कन्सेप्ट चालू केलेली की ग्राहकांच्या खिशाला देखील परवडेल आणि खाल्ल्यानंतर त्यांचं समाधान देखील होईल.
हो.
म्हणजे बजेटमध्ये थाळ्या आहेत आपल्या आणि ताटभर आणि पोटभर अशी कन्सेप्ट आहे आपली.
हो, चांगले, नक्कीच.
अडीचशे रुपयापासून तर साडेतीनशे रुपयापर्यंत चिकन, मटन अशा वेगवेगळ्या थाळ्या आपण या ग्राहकांना प्रोव्हाइड करतो. त्याच प्रकारे व्हेज पण आहे आपल्याकडं. अतिशय उत्कृष्ट प्रकारचं, उत्कृष्ट दर्जाचं आपण व्हेज देतोय ग्राहकांना की नक्कीच अं, सरासरी जवळील पंचकृषी मधल्या सर्व गावांमध्ये आपलं व्हेज जेवण देखील चांगल्या प्रकारे घरी पार्सल जातं.
आता तुम्ही सर बोलता बोलता सर म्हटले तुम्ही पाट्या वगैरे पाट्यावरच वाटून भाजी वगैरे तयार करतात, तर ती खरोखरच करता की फक्त आपलं व्हिडिओ मध्ये दाखवण्याकरता तसं उद्देश?
हे सांगण्यासाठी तर माणूस काहीही सांगू शकतो, पण तुम्ही प्रॅक्टिकली इथे येऊन बघू शकता.
हो. हा.
आमच्या पेजवरती आमचे बरेचसे व्हिडिओ देखील आहेत की आम्ही ते बनवतानाचे व्हिडिओ आहेत.
हो. हो.
अस्सल चुलीवरील गावरान कंदुरी मटण हे आमची कन्सेप्टच आहे, तर तुम्ही बघू शकता.
मग
आणि आम्ही नॉनव्हेज साठी, कंदुरी मटणासाठी स्पेशल एक किचन बनवलेलं आहे बाहेर.
हा.
नक्कीच आपण ते तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू.
बाकीच्या हॉटेलमध्ये कसं असतं की किचन मध्ये कस्टमर कस्टमरला परवानगी नाही, तसं तुमचं पण आहे का? कस्ट कस्टमर किचन मध्ये जाऊ शकतो?
नाही, असा बोर्ड तुम्ही आपल्या हॉटेलमध्ये दाखवा, तुम्हाला पाहिजे तो ग्राहक त्याची शंकेचं निरसन करण्यासाठी आपल्या किचनमध्ये जाऊ शकतो, तो त्याच्या हाताने बघू शकतो की हे काय करतात काय नाही.
हा. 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 हो. हो.
आणि इतकी तर पारदर्शकता असलीच पाहिजे.
हा.
खाणाऱ्याचं समाधान तेव्हाच होतं की जेव्हा तो त्याचं शंकेचं निरसन होतं.
हो हो. आणि आता हे कठीण काळ, लॉकडाऊन कोरोनाचा काळ होता, त्यामध्ये सर्व व्यवसाय ठप झाले होते. त्या काळात तुम्ही हा व्यवसाय कसा म्हणजे कसा टिकवून ठेवला? कस संकटात तुमच्यावर आले आलीच असणार आहे.
खूप खूप संकट आले सर. मी काय सांगतोय, अक्षरशः हॉटेलमध्ये एक कुक होता आणि मी एकटा वेटर होतो आणि माझे भाऊ देखील असतील माझ्यासोबत या प्रवासात, ते देखील आम्हाला, आम्ही दोघं मिळून वेटरकी करायचो.
हा. हो. हा.
अशी बऱ्याचदा वेळ आली आम्ही वेटरकी करणार, भांडे उचलणार, आम्ही भांडे धुण्यापर्यंत आम्ही इतकं स्ट्रगल केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी हा व्यवसाय इथपर्यंत आज येऊन थांबलाय.
हो हो. आता तुम्ही लॉजिंग वगैरे मोठी सुरुवात केली, लॉजिंगची सुरुवात कशी, म्हणजे लॉजिंग करावी आपण ही संकल्पना तुमच्या डोक्यात तुम्हाला मनामध्ये कसं काय आली?
काय व्हायचं सर, रात्री आपलं हॉटेल बऱ्याचशा उशिरापर्यंत चालू असतं, सरासरी एक दीड वाजतो, कधी दोन वाजते.
हा. हो.
तर रात्री जेवण करण्यासाठी आलेलं कस्टमर किंवा फॅमिली म्हणूया आपण, तर उशीर झाल्यानंतर रस्त्याला राहण्याची चांगली सोय नव्हती कुठं जवळपास.
हो. हो हो. हम्म.
दोन्ही शहरांचं अंतर जवळजवळ दहा पंधरा किलोमीटरच्या पुढेच आहे.
हो.
तर मग एवढ्या रात्री एवढ्या उशिरा एखाद्याने विचारलं की बाबा इथं राहण्याची चांगली सोय काय, तर मग खूप लांबचं ऍड्रेस द्यावा लागायचं किंवा मग एवढ्या लांब जाऊन भेटेल की नाही भेटेल याची ग्वाही देऊ शकत नव्हतो आपण.
हा. हा.
त्यामुळेच आयडिया आली की लोकांपर्यंत हे जाण्यापेक्षा आपण आपल्या ग्राहकांना सेवा दिली तर काय चांगलं.
लॉजिंगसाठी मग पैसे खर्च वगैरे झाला जसं तो आपल्या हॉटेल व्यवसायातूनच किती कुठून बाहेरून फंडिंग वगैरे?
नक्कीच नक्कीच. नाही, हॉटेल व्यवसायातूनच सर. मग हळूहळू केलं ना, मी एक दिवसात हे सगळं उभा नाही केलं सर.
हो हो
हळूहळू स्टेप बाय स्टेप जसं सगळ्या गोष्टी अरेंज करूनच इथपर्यंत आलो.
हो हो. ठीक आहे सर. आणि तुम्ही आता हे हॉटेल व्यवसाय करून तुम्हाला किती पंधरा वर्षाचा अनुभव झालेला आहे?
हा, बारा वर्ष झाले सर सरासरी.
बारा वर्ष.
हो.
आता जो एखादा व्यक्ती नवीन व्यवसायिक हॉटेल चालू करायचं तयार करतोय, त्याला काय सांगणार की तुम्ही असं हॉटेल व्यवसायामध्ये येणार पण ही काळजी घे?
हा, नक्कीच. सर्वप्रथम जर हॉटेल व्यवसाय चालू करायचा असेल तर स्वच्छता आणि ग्राहक ह्या दोन गोष्टी जपायला हव्यात.
हो.
जर ह्या दोन गोष्टी जपल्या तर हॉटेल व्यवसाय सुरळीत चालतो.
हा.
काय असतंय, स्वच्छता ही सगळ्यात महत्वाची आहे आणि आलेलं ग्राहक यांना तुम्ही चांगल्या प्रकारे त्याचा मान सन्मान करा, त्याचा आदर करा.
हो. हो.
जिथं स्वच्छता असती तिथं टापटीपणा आलाच, तिथं क्वालिटी आलीच.
हम्म. हो, नक्कीच. हो.
आणि ग्राहकांशी तुम्ही संवाद चांगला केला की तो ग्राहक तुम्हाला शोधत दुसऱ्या वेळेस येईल.
हा. हो, नक्कीच नक्कीच. आता तुम्ही हॉटेलमध्ये वापरणारे मसाले केमिकल्स वापरता की आपले मसाले कोणते नाही घरगुती?
तुम्ही आपलं हॉटेलमध्ये ऑन कॅमेरा बघू शकता, आपण कुठल्याही प्रकारची टेस्टिंग पावडर वगैरे वापरत नाही.
हा. हा.
जे पण काय खाऊ घालतो सगळं नॅचरल पद्धतीने खाऊ घालतो.
हा.
त्यामुळेच आपल्याकडे ग्राहकांचा आज ओघ आहे. आलेलं कस्टमर दुसऱ्या वेळेस आपल्याला शोधत रिटर्न येईल एवढी ग्वाही देतो मी.
ते मध्यंतरी काळात हॉटेलमध्ये हॉटेलमधल्या भाज्यांमध्ये टेस्टिंग पावडर वगैरे वापरणं, जुनी ग्रेव्ही चार पाच दिवसापूर्वी ती ग्रेव्ही तयार केली असते त्याच ग्रेव्हीची भाज्या वगैरे तयार करणं, हे आपल्याकडे असा प्रकार आतापर्यंत झालेला नाही.
सोमवार सोडून सर, सोमवार वगळता आपल्याकडे दररोज ताजाच मसाला बनवला जातो, ताजाच बोकड कापला जातो आणि ताजच मटण खाऊ घातलं जातं.
हा. हो.
किंवा व्हेजही असेल व्हेजही ताजच दिलं जातं.
हो.
आपण फ्रेश पनीर मागवतो रोज, ते रोजच्या रोज देतो.
हो. हो.
आपण कुठल्याही प्रकारचा शिळं अन्न किंवा शिजवून ठेवलेलं अगोदरच ते कुठल्याही प्रकारे कस्टमरला देत नाही.
आणि हॉटेलमध्ये जो लागणारा भाजीपाला आहे तो कुठ कुठून घेता तुम्ही? शेतकऱ्याकडून घेता की डायरेक्ट मार्केट मार्केट बाजार?
मार्केटून वगैरे आणत नाही सर. काय असतं, बुधवारी आमच्या गावचा बाजार असतो, शनिवारी इथं शहर देरे गावी तिथला बाजार असतो.
हा. हा.
असं वेगवेगळ्या ठिकाणी असे गावात खेड्यात बाजार असतात.
हा.
मग आम्ही इथून जवळून सगळ्या बाजारचा भाजीपाला शेतकऱ्यांकडून गोळा करून घेतो आणि तोच भाजीपाला वापरतो हॉटेलला.
हा.
बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, लसूण आमच्या घरचा असतो, हिरवी मिरची आमच्या घरीच असते शेतात.
हा.
आम्ही शेतकरीच आहेत, त्याच्यामुळे बरेचसा भाजीपाला आमच्याकडे अवेलेबल होऊन जातो घरी.
हा. मग तुम्ही हॉटेलला लागणारा लागणारा भाजीपाला बऱ्यापैकी घरीच उगवता आणि तोच आपल्या इथं टोटल म्हणजे तुमचं ऑर्गॅनिक फार्मिंग की केमिकल फार्मिंग?
येस येस वापरतो सर. नाही, organic organic sir.
Organic फार्मिंगचा भाजीपाला तुम्ही हॉटेलला, त्यामुळे ती तुमच्याकडे टेस्ट बनलेली आहे.
Yes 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 yes. Taste, yes sir.
आणि म्हणजे आता एक अ, एवढ्या कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही हॉटेल टिकवून ठेवलं, एक एक तुमच्याकडे टेस्ट आहे म्हणूनच. आणि आता स्टाफ किती सध्या तुमच्याकडे?
नक्की सर. आपल्याकडे जवळपास एकवीस लोक आहेत सर.
मग स्टाफ आता हा.
बारा आणि रेस्टॉरंटला आणि दोन लोक लॉजिंगला आहेत.
हो हो. आणि स्टाफ कसा मॅनेज करून ठेवला तुम्ही?
मग असं
स्टाफला काही नवी वेगळी ड्युटी दिली की कसं आहे नेमकं तुमचं स्टाफ नियोजन?
नाही, स्टाफ आपला दोन शिफ्ट मध्ये काम करतो.
हो.
सकाळी हॉटेल नऊ वाजता सुरू होतं, रात्री एक वाजता बंद होतं.
हो हो.
त्यामुळे दोन शिफ्ट आहेत, त्यामध्ये तो स्टाफ काम करतो. आणि स्टाफ म्हणजे ते माझे फॅमिली मेंबरच आहेत.
हो.
त्यात असं नवीन कुणीच ऍड झालेलं नाही. ह्या लोकांची सात मला जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले.
हा.
बरेचसे लोक ते सात आठ वर्षापासून माझ्याकडे आहेत.
हो.
माझ्याकडे कुक आहे, तो माझा कुक जसं हॉटेल ओपन केलं तसा तो कुक माझ्याकडे आहे, अजूनही माझ्याकडे.
हो. हो हो.
ह्या गोष्टी मी खूप जपल्यात किंवा माणसंही जपलेत धंदा करता करता, व्यवसाय करता करता.
हो. आणि एखाद्या वेळेस ग्राहकाला लेट सर्व्हिस जात असेल तर त्यावेळेस त्या ग्राहकाला मॅनेज कसं करतात? तो एखादा ग्राहक तुमच्यावर चिडला वगैरे, हॉटेलच्या स्टाफवर चिडला, शिवीगाळ वगैरे प्रकार केला, तर त्याला तुम्ही कशी समजूत सांगता की नेमकं काय?
काय होतं सर, आपल्याकडं जे कस्टमर ग्राहक येते ते ऐंशी टक्के कस्टमर ग्राहक आपलं रिपीट आहे.
हा. हो.
तेच तेच कस्टमर आपल्याकडं बऱ्याचदा येतात.
हा.
दहा वीस टक्के बाहेरचंही असतंय.
हा.
पण ज्या कस्टमरला चांगलं जेवण पाहिजे, चांगली उत्तम दर्जाची क्वालिटी पाहिजे, उत्तम सर्व्हिस पाहिजे, तो कस्टमर कधीच तक्रार करत नाही किंवा आपल्यासाठी तो वेटिंग करायलाही तयार असतो.
हा. हो. हो हो.
जर कधी असं झालंच तर शंभर टक्के मी तुम्हाला सांगितलं, ग्राहक देवो भव, ग्राहकापेक्षा मोठा कुणीच नाहीये, मीही नाहीये.
हम्म. हो. हो.
त्यामुळं शंभर टक्के त्यांचा आदर असेल. आमच्या चुका आम्ही सुधरवून घेतो किंवा ते मॅनेज आम्ही आमच्यात ऍडजस्ट करून घेतो.
हो. त्याच्यामुळे होतं ऍडजस्टमेंट.
हो हो.
आणि आता हे तुम्ही सर्व बोलले त्याच्यामध्ये जर नवीन स्टाफ कोणी आला, सात आठ वर्षापासून तुमच्याकडे स्टाफ आहे मान्य आहे आम्हाला, पण एखादा मुलगा नवीन आला त्याला ट्रेन ट्रेन वगैरे कसं करता तुम्ही?
काय होतं, नवीन आल्यानंतर आम्ही त्याला कुठलीही जबाबदारी देत नाही लगेचच.
हा.
आल्यानंतर एक आठ दहा दिवस, पंधरा दिवस तो एकदा ह्या मुलांमध्ये राहिला, तो रुळून जातो, तो सेट होतो आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू तो त्याच्या पोस्टवरती जातो.
हो. हो. ओके. आणि आता या सोशल मीडियाचा उपयोग कसा ठरला तुम्हाला? सोशल मीडियावर काही उपयोग ठरतोय हॉटेल व्यवसाय तुम्हाला?
खूप खूप सुंदर असा उपयोग ठरतोय. आमचे भाऊच आहेत देहऱ्याचे, एस के सिनेमॅटिक म्हणून त्यांचं पेज आहे.
हा. हा. हो.
त्यांना आपल्या हॉटेलची पूर्ण मॅनेजमेंट, ऍडव्हर्टाईज, सोशल मीडिया पूर्ण ते हँडल करतात आणि खरंच खूप सुंदर प्रकारचे असे व्हिडिओ बनवून ते ग्राहकांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवतात आणि त्याचा खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटतोय आम्हाला.
ओके. ओके. हो. मग ग्राहक व्हिडिओ बघून आले म्हणतात तुम्हाला, आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले त्यामुळे आम्ही तुमच्याकडे खाण्यासाठी आलो.
हो, येस येस येस. ग्राहक सांगतही फॉलो केलंय, डिस्काउंट द्या, नक्कीच देतोय आम्ही त्यांना डिस्काउंट देतोय.
हा. हो.
ज्या जे जे फॉलोअर्स आहेत आमच्या पेजला, ज्या ज्या लोकांनी फॉलो केलेलं आहे, आम्ही त्या फॉलोअर्सला फूड बिल वरती दहा टक्के लेस देतोय.
म्हणजे आता लक्षात ठेवा मित्रांनो, अनिकेत हॉटेलला येताना अनिकेतच्या पेजला आणि माझ्या पण पेजला फॉलो करूनच यायचं.
नक्कीच सरांच्याही पेजला फॉलो केलं तर दहा टक्के डिस्काउंट, आमच्याही पेजला फॉलो केलं तर दहा टक्के डिस्काउंट.
हा. हो, खूपच.
मस्त आहे. आता ते असं काही काही वेळेस काय होतं, काय हॉटेलमध्ये व्हिडिओ मध्ये दाखवतात ते आणि इथं प्रत्यक्षात गेल्यावर वेगळी परिस्थिती असते. तसं तुमच्याकडे तर तसा प्रकार नाही होत ना?
नक्कीच सर, बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओमध्ये दाखवायचं एक आणि ग्राहकांना प्रॅक्टिकली तिथं गेल्यानंतर द्यायचं एक, असा प्रकार आपल्याकडे कधी होत नाही.
हा.
आणि नक्कीच कधी कुणाला आढळला तर मी इथंच असतोय, मला दाखवून द्या.
हा.
हे शंभर टक्के ग्वाही देतो मी आपल्या ग्राहकांना, मित्र परिवाराला की असा कुठलाही चुकीचा प्रकार आपल्याकडे होत नाही. आम्ही जे ऑर्गेनिक बनवतोय, जे नॅचरल बनवतोय तेच तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
ओके.
तर नक्की एकदा हॉटेल अनिकेतला या.
आता आपण नॉनव्हेज बद्दल तर तुम्ही भरपूर सांगितलं, पण व्हेज मध्ये तुमच्याकडे असं व्हेजचं काय स्पेशल आहे की व्हेजचं गिराईक पण येतं तुमच्याकडे?
मी एकदम आपलं साधं जेवण आपण ज्याला म्हणतो, बाजरीची भाकर, बेसन पिठलं,
हा, घरगुती. हा हा. हा हा.
वांग्याचं भरीत, मेथीची भाजी, ह्या गोष्टीपासून तर पनीरच्या चांगल्या चांगल्या डिश पर्यंत सगळ्या गोष्टी आपण ग्राहकांना प्रोव्हाइड करतोय.
हो. हो.
त्यात व्हेज थाळी असेल, आपली व्हेज थाळीची किंमत फक्त दोनशे तीस रुपये आणि आपण ते अनलिमिटेड देतो. त्यातली प्रत्येक गोष्ट ग्राहकांना ताटभर आणि पोटभर देतो.
हो.
त्यात आपण बटर रोटी देतोय की जे बटर रोटी दोनशे तीस रुपयात कुणीच देणार नाही व्हेज थाळी, आपण ती ग्राहकांना देतो.
हो. हा हा. हो, नक्कीच.
आणि त्या व्हेज थाळीला देखील आपला चांगला प्रतिसाद आहे. आपलं व्हेजचं सेक्शन वेगळं आहे स्वयंपाक बनवण्याचं, नॉनव्हेजचं वेगळं आहे, कंदुरी मटणाचं सेक्शनच वेगळं आहे. आपण चुलीवरचं जे जेवण बनवतो ते सगळ्यांना आपलं लाईव्ह किचन येते, आपण समोर दाखवतोय आणि तेच देतोय.
हा. हो. ओपन किचन आहे म्हणजे थोडक्यात.
Yes yes sir, live kitchen येते, आपण दाखवतोय, तुम्ही येऊ शकता, तुम्ही बघू शकता.
हो, नक्कीच आम्ही एक येऊ पुढच्या व्हिडिओमध्ये ग्राहकांना स्पेशल ओपन किचन दाखवण्याकरता पण येऊ.
नक्की सर, धन्यवाद.
आणि एक की प्रत्येक किचन वेगवेगळं ठेवण्याचं कन्सेप्ट का बरं?
किचन वेगळं ठेवण्याचा कन्सेप्ट असंच आहे की सर व्हेज वाल्यांना खरोखरच प्रॉपरच व्हेज देता आला पाहिजे, त्याच्यामुळे आपलं व्हेजचं किचन सेपरेट आहे.
हो. हो.
कंदुरी मटण हे लाईव्ह पाहिजे लोकांना, हे खरंच चुलीवरती शिजवलंय हे मी तुम्हाला कसं कळणार, मी चुलीवरती शिजवतो हे तुम्ही बघितलं पाहिजे, त्यासाठी आपलं ओपन किचन आहे कंदुरी.
हो. हो, बरोबर आहे. हो.
आणि नॉनव्हेजचं देखील किचन वेगळं आहे. व्हेज आणि नॉनव्हेज ही कन्सेप्ट एकत्र नाही झाली पाहिजे, कारण माळकरी असतात लोक, आपण खेड्यात असतोय, आमचे आजी आजोबा देखील माळकरी होते, त्यांनी पूर्ण पूर्ण आयुष्य त्यांचं नॉनव्हेजला कधी हातही लावलेला नाही आणि अशा लोकांचं पाप घेणं आपण चुकीचं असं ना.
हा. हो. आजी आजोबां आजी आजोबांमुळे तुमच्या मनात आलं की आपण स्पेशल व्हेजचं एक स्पेशलच ठेवू.
नक्की सर, नक्की सर. मनात आलं याच्यापेक्षा काय होतंय, ज्या लोकांनी आयुष्य आयुष्य माळकरी असण्यात घातलंय त्या लोकांचं आपण थोड्याशा पैशासाठी काहीतरी चुकीचं काम करणं बरं.
हा. हो. हो. चुकीचं करू नये, बरोबर आहे. आता हे तुमचं बार बार पण आहे तुम्ही बोलले.
हो सर.
बार हॉटेल सुरुवातीपासूनच आहे का तो कधीपासून चालू झाला बार?
नाही सर, सरासरी एक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस ला आपलं लायसन्स आलं.
त्यानंतर आपला बार चालू झाला.
बारचा कसा प्रतिसाद आहे आपल्या एरियामध्ये, गावाकडे?
चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आहे सर. माझ्या हॉटेलच्या जवळपास दोन्ही बाजूला एक चार चार पाच पाच किलोमीटर पर्यंत बार नाहीये, त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे.
हो. हो. आता बार असल्यामुळं फॅमिलीचा दृष्टिकोन काय होतो, तिथं बार आहे तिथं जायला नको. मग तुमच्याकडे फॅमिली असं यायला थोडं डगमग करत असेल.
येस येस होतं. आपल्याकडे सर बार सेक्शन वेगळे आहेत आणि फॅमिलीसाठी वेगळे आहे.
हो.
फॅमिलीचा रस्ता आणि बारचा रस्ताच वेगवेगळा आहे हॉटेलमध्ये येण्यासाठी.
दोन्ही पण रस्ते वेगवेगळे.
Yes yes yes.
हे खास.
फॅमिलीत आलेला माणूस बारमध्ये जायला त्याला हॉटेलच्या बाहेर जावं लागेल आधी, आणि मग बारमध्ये जाता येईल.
हो. हो, ही चांगली गोष्ट संकल्पना आहे की ब- ज्याला ड्रिंक वगैरे करायचं ते दुसऱ्या रोडने, फॅमिलीला दुसऱ्या रोडने.
हो, दुसरं
बाहेर काय होतं, दुसऱ्या हॉटेलला जर गेलो कुठं मी तर तिकडं काय होतं की बार आणि ते सगळं सेपरेटच राहतं.
येस येस. त्यामुळे फॅमिली जाण्यासाठी थोडीशी कानकूस करते.
आता बार वगैरे असल्यामुळे थोडे दारू ड्रिंक वगैरे झाले, ग्राहकांचा धिंगाणा वगैरे होत असेल, त्यावेळेस त्या ग्राहकांना कसं हँडल करतात? अल्कोहोल जो प्राधान्य किती केलेलं आहे तो तर थोड्या वेळ अडवणी करीत असेल, असा अनुभव झाला असेल.
नाही सर, तसं हा अनुभव आहे. तो काय होतं माहितीये, प्रत्येकच माणूस तसा असतो असं नाहीये.
हा.
हजारात एखादा अर्धा तसा असतो, ते थोडस मॅनेज करून घ्यायचं आपण पण संयमी राहायचं.
हो.
आपले सर्व स्टाफ, सर्व कामगार खूप संयमी आहेत, प्रेमाने समजून सांगणार, त्यांची समजूत काढणार, व्यवस्थित त्यांना गाडीपर्यंत पोहोचवणार, अशा प्रकारे चालतो.
हो. हो. आणि दिवसा दिवसा म्हणजे दिवसाला किती ताट जातात आपल्या? नॉनव्हेजच्या ताट किती जातात आणि व्हेजच्या ताट किती जातात?
सर काय होतंय, व्हेज तर जातच जातंय, पण त्यापेक्षा आपलं नॉनव्हेजचं जे आहे ते कंदुरी मटन ताट हे खूप चांगल्या प्रकारे विकल्या जात आहे.
हो. हो. हो.
आपले जवळजवळ वाराच्या दिवशी दोन दोन तीन तीन बोकडे जातात, रविवार, शुक्रवार.
हे वार म्हणजे रविवार, शुक्रवार वगैरे.
हो, बाकी दिवस तर एक बोकडा कंपल्सरी आपला असतोच बोकड, आपण कापून तो शिजवतो.
हो.
सोमवार वगळता, सोमवारी नसतं आपल्याकडे, पण बाकी दिवस चांगला प्रतिसाद आहे.
हा. हो. मग तुम्ही म्हटले की रविवार वगैरे, रविवारी साधारण किती बोकड लागतात?
रविवारी तीन बोकड्याच्या आसपास लागतात सर.
ओके.
हो, शुक्रवारी दोन बोकडे लागतात, रविवारी तीन.
आणि शुक्रवारी दोन, रविवारी तीन, म्हणजे रविवारी चांगला ग्राहकांना चांगला प्रतिसाद होतो.
चांगला सुट्ट्या वगैरे असतात, माणूस रिलॅक्स असते सगळे.
हो. व्हेजचं पण असंच आहे का सेम?
व्हेजचं पण चांगला प्रतिसाद आहे, व्हेजही चांगलं चालतंय.
हो. तुम्ही एवढा कठीण काळातून व्यवसाय चालू केला नाही, तर त्यामुळे तर तुमच्या आई वडिलांची तुमच्याबद्दल कशी प्रतिक्रिया आहे?
नक्की चांगलीच असेल. एखाद्याचा मुलगा जर यशस्वी झालाय तर आई वडिलां इतका आनंद दुसरा कोणालाच नसेल. आणि खरंच आई वडील भाऊ या तिघांचाही मला या व्यवसायात खूप जास्त सपोर्ट आहे, खूप मोलाचं योगदान आहे आणि आज हा व्यवसायच त्यांच्यामुळे उभा आहे असं म्हटलं तरी नको.
हो, नक्की. हो, नक्कीच. खूप बरं वाटलं. छोटीशी आम्हाला अमूल्य वेळ तुमचा आम्हाला दिला त्याबद्दल तुमचं स्वागत आहे आणि त्याबद्दल आभार तुमचे मनपूर्वक.
नक्कीच सर, नक्कीच. धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि ग्राहकांना नक्कीच ह्या तुमच्या छोट्याशा मुलाकडून थोडंफार प्रेरणा भेटेल, ज्याला नवीन व्यवसाय करायचा तो पण खूप काही शिकत.
नक्की सर,
आणि हॉटेल अनिकेतचा तुम्हाला मी पत्ता सांगतो, नगर शिर्डी रोड, डेरे टोल नाक्याच्या पुढे शिंगवे नाही, Hotel Aniket, Nagar Manmad highway road touch hotel, खूप मस्त आहे, नक्की या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शेटला पण खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. आभार आहे.